दगड.
<laughs> तू कशाला बोलतोय का?
परवा मी झाडाला मारला एक दगड, बाबा म्हणाले आईला ह्याला खूप बदड.
वा.
झाडाला असा कधी दगड कोणी मारतं का? मारतं का? नाही ना. झाडाला असा कधी दगड कोणी मारतं का? आणि झाडाला लागलं तरी झाड कधी बोलतं का? हा, दगड न मारता सुद्धा झाड खूप काही देतं. देतं का नाही? काय काय देतं झाड? सावली देतं, फळं देतं. म्हणूनच दगड न मारता सुद्धा झाड खूप काही देतं. उन्हामध्ये सावली आणि फळे सुद्धा देतं. झाडाशिवाय आपल्याला ऑक्सिजन कोण देणार आहे का? देतंय का कोण? नाही ना. विकत पण नाही मिळत. विकत मिळायचं म्हटलं तर ऍडमिट व्हायला लागेल आपल्याला. हा, झाडाशिवाय आपल्याला ऑक्सिजन कोण देणार? आणि झाडावरच्या चिमण्या सांगा कुठे बरं जाणार? झाडांची काळजी काळजी आपण मिळून सारे घेऊ. हा, झाडाची काळजी आपण मिळून सारे घेऊ. रोज सकाळी झाडांना थोडं पाणी सुद्धा देऊ. आता कळलं बा झाड किती शहाणं असतं. आपल्या सर्वांसाठी ते दिवस रात्र उभं असतं. आपल्या सर्वांसाठी ते दिवस रात्र उभं असतं. असतं की नाही झाड? का बसतं मांडी घालून? नाही ना.
आवडली का रे कविता?